Nalasopara पूर्वेकडील बावशेतपाडा येथे रात्रीच्या सुमारास दरड कोसळली आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दरड कोसळल्यानं परिसरातील शेकडो घरांना धोका निर्माण झालाय. धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे डोंगराचा काही भाग खचल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पाऊस थांबल्यानं माळीण दुर्घटनेची पुनरावृत्ती होता होता टळलेली आहे. घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विपुल पाटील यांनी.
कालपासून वसई विरारमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि नालासोपाराच्या बावशेतपाडा परिसरात काही डोंगराचा काही भाग खचलेला आहे. आपण पाहू शकता, सध्या मी घटनास्थळावरती आहे. या ठिकाणी काल रात्रीच्या सुमारास हा पाऊस सुरू होता, त्या दरम्यान हा डोंगराचा काही भाग जो आहे तो खचलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी रस्त्यावरती आलेली माती संपूर्ण आज सकाळी महापालिकेने जेसीबीच्या सहाय्याने संपूर्ण रस्ता हे जो माती आहे ती बाजूला काढलेली आहे. तसंच मात्र या ठिकाणी जी असलेली झोपडी हे वन खात्याच्या जागेत असल्याची माहिती आहे समोर येत आहे. तसंच मात्र आता ह्या झोपड्यांचा सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. मात्र या आता सुरक्षेसाठी महापालिका प्रशासन काय करणार हे पाहणं आता महत्वाचं आहे. विपुल पाटील, pudhari news, Nalasopara.